जय सद्गुरू. मी Damini, Rasoi se zindagi tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. तर सखीनो, केक सिरीज मधला आपला हा चौथा एपिसोड आहे. तर सखीनो, आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीचा प्लम केक. तर तो क्रिसमसमध्ये खास आवडीने खाल्ला जातो. तर ह्या केकमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे ऑरेंज ज्यूस आणि सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट. तर सखीनो, हा केक ट्रेडिशनल आणि सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते आपण बघूया.
तर त्याच्यासाठी आपण साहित्य बघूया. क्रिसमस आहे ना, क्रिसमस स्पेशल. क्रिसमसमध्ये खास करून लहान मुलांना फार आवडतो की नाही ऑरेंज. ऑरेंजचा सीझन आहे, ऑरेंज छान येतात, रसाळ असे येतात. तर आपल्याला लागणार आहेत ऑरेंज, 2 ऑरेंज घेणार आहोत आपण. हे सगळे ड्रायफ्रूट आहेत, अंजीर, पिस्ता, मनुका, बदाम, काजू, अक्रोड, ब्लूबेरी, तुटी फ्रुटी. आणि आपल्याला लागणार आहे अर्धा कप साखर, 1 टीस्पून बेकिंग पावडर, 1/4 बेकिंग सोडा. नंतर आपण पाव कप बटर घेतलं आहे, बटर, तेल किंवा तूप काही घेऊ शकतो आपण. आणि आपल्याला लागणार आहे 2 वेलची, दालचिनीचे 2 तुकडे आणि थोडंसं जायफळ. आपण अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि अर्धा कप मिल्क पावडर, आपल्याला व्हॅनिला इसेन्स लागणार आहे आणि आपण 1 कप मैदा घेत आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करणार आहोत आपण, ऑरेंज ज्यूस. बघा किती छान रसदार असतात की नाही. ह्या सीझनमध्ये संत्री खूप छान मिळतात. गाळून घ्यायचं. बघा बिया किती निघतात की नाही, बिया असतो, चोथा असतो त्याचा. आता आपला ऑरेंज ज्यूस आहे ना करून झालेला आहे. हे सगळे आपले ड्रायफ्रूट आहेत की नाहीत, सगळे तुटी फ्रुटी ड्रायफ्रूट ते सगळे आपण याच्यात घालून घेऊया थोडे थोडे. ब्लूबेरी आहे याच्यामध्ये खूप छान लागते. अंजीर, जे पण ड्रायफ्रूट असेल ना ते टाकून घ्यायचे. आणि आता हे आपण ठेवलेत, आपण वरतून केकवर घालण्यासाठी ठेवलेले. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि 1 ते 2 तास आपण भिजत ठेवूया. नाही भिजवलं तरी चालतं, पण हे भिजवलं की जरा हे सगळं नरम होतं आणि याच्यातला सगळा रस उतरतो त्याच्यामध्ये, म्हणून भिजवून घ्यायचं.
आता बघा, 1-2 तास झाले आपले मस्तपैकी मुरून गेले त्याच्यामध्ये सगळे आपण जे टाकले ना ड्रायफ्रूट ते छान मुरले त्याच्यामध्ये. आता हे सगळं प्रोसिजर होण्याच्या आधी आपण मायक्रोवेव्ह प्रीहीट करूया. आता हे आपण 10 मिनटं प्रीहीट करायला ठेवूया. स्टार्ट. 1 कप मैदा घेऊया आपण. 1 कप मैद्यामध्येच थोडंसं चिमूटभर मीठ, कारण केकमध्ये जरा मिठाने चव येते की नाही, थोडंसं चिमूटभर मीठ, त्याच्यामध्येच मिल्क पावडर. आता हे मिक्स करायचं आणि त्याच्यामध्येच बेकिंग सोडा 1/4 आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर. हे सुकं असतं ना तर त्याचं तुम्ही प्रीमिक्स म्हणून पण असं बनवून ठेवू शकता. आणि सुक्यामध्येच बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातलं की याच्यामध्ये छान मिक्स होतं व्यवस्थित. पण ज्यावेळेस तुम्ही दूध आणि पाणी घालता की नाही तर त्यावेळेस लगेच आपल्याला केक बनवायचा असतो. आता याच्यामध्येच आपण थोडासा इसेन्स घालून घेऊया, छानसा फ्लेवर येण्यासाठी. व्हॅनिला इसेन्स आहे, तुम्ही कोणताही घालू शकता याच्यामध्ये. बटर तुम्ही मेल्ट करून घेतलं तरी चालतंय, असं टाकलं तरी चालतंय. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामध्येच आपण जे ज्यूस केलेला की नाही आणि जे ड्रायफ्रूट सगळे मिक्स केलेले ते घालून घेऊया. हे थोडं घट्टच ठेवायचं. केक करण्याच्या आधी ना आपण पूर्वतयारी करायची असते. तर आपण पहिला काय करूया, आपलं केकचं टीन आहे की नाही त्याला ऑइल लावून घेऊया, म्हणजे आपला केक चिकटणार नाही. ऑइल लावायचं आणि त्याच्यावरतीच थोडासा मैदा असू दे, गव्हाचं पीठ असू दे, ते असं लावून घ्यायचं सगळीकडे. सगळीकडे व्यवस्थित लावलं की नाही म्हणजे आपला केक चिकटला जात नाही. आणि जो एक्स्ट्रा असेल ते काढून घ्यायचं. आता आपलं हे केक टीन तयार झाले. आता याला ब्राऊन शुगर लागते, पण आपल्याकडे ब्राऊन शुगर नाही तर त्याचं आपण कॅरेमल करायचं आणि त्याच्याने आपण केक करूया. जे साखरेचं कॅरेमल केलेलं की नाही ते पण घालून घेऊया याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जी 2 वेलची, हे दालचिनी, त्याचा दालचिनीचा फ्लेवर छान येतो. आणि हे जायफळ आहे, ते जायफळ आपण खिसून घालूया याच्यामध्येच.
आता हे फिरवताना काय करायचं, एकाच दिशेने फिरवायचं असं. आपले जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं. तर याच्यामध्ये थोडंसं जसं लागेल ना तसं दूध थोडं थोडं करून घालायचं त्याच्यामध्ये, कारण ऑरेंज ज्यूस होता ना, मग दूध जास्त नाही लागत त्याला. जसं आपल्याला हवं ना तसं झालं आहे बघा आता हे. थोडंसं आपण दूध टाकूया आणखीन. आता आपले मिश्रण तयार झालेलं आहे. आपण हे सर्व केक टीनमध्ये काढून घेऊया. हे बघा आपलं भरून झालेलं आहे. तर आपण थोडं आता टॅप करून घेऊया असं, कारण याच्यामध्ये जे पण बबल्स असतील, बुडबुडे असतील ना, ते निघून जातील. आणि आता याच्यावरतीच हे सगळे ड्रायफ्रूट, मनुके वगैरे जे पण आहे ना आपल्याकडे, ते घालून घ्यायचं. थोडक्यात म्हणजे सुक्या मेव्यांचा केक. आता आपण केक मायक्रोवेव्हमध्ये ठेवूया. आपला मायक्रोवेव्ह प्रीहीट झालेला आहे. आता 180वर करून स्टार्ट करायचं आणि आता आपण 40 मिनिटावरती ठेवणार आहोत. स्टार्ट. आता आपण 40 मिनिटावरती ठेवलेलं, आपण केक बघूया कसा होतो. आपला केक झालेला आहे 40 मिनिटं. आता बघूया आपण. बघा किती मस्त झालाय की नाही. आता आपण केक काढून घेऊया. खूप गरम आहे मायक्रोवेव्ह. आपला केक मस्त झाला. आता बघा किती सुंदर दिसतो. त्याच्यामध्ये कसे कसे कलर दिसतात, सफेद, लाल, हिरवा, चॉकलेटी. आता आपण आपला केक थंड करायला ठेवूया. बरं, आता आपला केक तयार झाला की नाही कसं बघायचं, टूथपिक असते किंवा सुरीच्या साहाय्याने. बघा लगेच इझिली निघतो की नाही, याला काहीच लागलेलं नाही आहे, म्हणजे आपला केक तयार आहे. एक 15-20 मिनटं आपण थंड करण्यासाठी ठेवूया, कारण खूप गरम असतो ना म्हणून.
तर सखीनं बघा, आपला प्लम केक तयार मस्तपैकी तयार झालेला आहे आणि दिसायला किती सुंदर दिसतोय. तर आता आपण बघूया कटिंग करून. बरं, जेव्हा आपण कोणताही केक कटिंग करतो तर त्यावेळेस काय करायचं, आधी बाजूने अशा कडा असतात ना, त्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे केक कसा लगेच काढता येतो आपल्याला चारी बाजूनी. आणि मग काय करायचं, केक असा उलटा करायचा. हे बघा आहे ना, आणि आपला केक बघा किती फुगला आहे, मस्त स्पंजी झाला आहे की नाही, एकदम सॉफ्ट असा. आणि इतका ऑरेंज फ्लेवरचा सुगंध इतका सुंदर येतो त्याच्यामध्ये. बघा किती स्पंजी झाला आहे असा, आणि ऑरेंज फ्लेवरचा एकदम सुगंध छान येतो याच्यामध्ये. आता आपण केक कटिंग करून खाऊन बघूया. तर आता आपण केक कापून बघूया. तर सखीनं आपण केक बनवलाय तो बघा, मी तुम्हाला दाखवते किती बघा स्पंजी सॉफ्ट है ना, एकदम लगेचच हे होतो. आणि आता आपण खाऊन बघूया, या खायला. याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट, टुटी फ्रुटी, गरम मसाला आणि ऑरेंज, म्हणजे केक खाल्ल्याचं वाटतच नाही. हा केक इतका यम्मी लागतो ना, खरंच तुम्ही ना क्रिसमसमध्येच नाही, नेहमी कधी पण बड्डे जरी असेल ना तरी बनवून खा. एक ऑरेंजचा वेगळा फ्लेवर आहे याच्यामध्ये, अतिशय सुंदर. तर सखींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.